परिपूर्ण आर्टमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज सुंदर डिझाईनमध्ये फॅन्सी राणीहार बनवणार आहे. तर इथे मी फुटबॉल मणी घेतलेले आहे, ती गोल्डन थोडे छोटे साईज घेतलेले आहेत, सोनेरी कलरचे मणी, स्क्रू लागणार आहे, मंगळसूत्राच्या दोन वाटे आणि काळे मणी. आता हे बघा, इथे मी दोन पदर घेतलेले आहेत डबल आणि टेपपट्टी लावून घेतलेली आहे. तर सुरुवातीला आपल्याला स्क्रू टाकून घ्यायचा आहे. तर स्क्रूचा कोणताही एक पार्ट आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आता हे बघा, एक काळा सोनेरी काळा अशी आपल्याला 11 मणी ओवून घ्यायची आहे ती. तर हे आपल्याला दोन्ही पदरांमध्ये मागच्या साईडला सारखेच टाकून घ्यायचे आहेत. आता इथे बाजूला गोल्डन मध्ये फुटबॉल मणी आणि परत एक गोल्डन मणी टाकलेला आहे मी. तर दोन्ही सुयामधून हे ओवायचं आहे आपल्याला. आता हे बघा, सोनेरी कलरचे मणी 20 घेतलेले आहेत मी इथे. तर अलग अलग पदरमध्ये आपल्याला हे 20-20 मणी टाकून घ्यायचे आहे ते. आता परत साईडने आपल्याला हे गोल्डन फुटबॉल मणी आणि गोल्डन मणी टाकून घ्यायचं आहे. आता ह्या गोल्डन मण्यानंतर परत आपल्याला 11 मणी टाकायचे आहेत आणि त्यांच्यामध्ये सोनेरी कलरचा मणी असे आपल्याला दोन्ही साईडला सेम मणी वाहून घ्यायचे आहेत. आता इथे मी छोटा गोल्डन मणी टाकते, त्याच्यानंतर 2 फुटबॉल मणी, परत मध्ये एक गोल्डन छोटा, 2 फुटबॉल मणी आणि छोटा गोल्डन. आता इथे गोल्डन मण्यानंतर आपल्याला 11 मणी टाकायचे आहे ते सोनेरी आणि काळे दोन्ही साईडला. त्यानंतर 20 मणी टाकायचे आहेत सोनेरी कलरचे, नुसते सोनेरीच टाकायचे आहेत. आता साईडनी परत आपल्याला 11 काळे मणी टाकायचे आहेत. आता इथे मध्ये वाटी टाकायची आहे, तर मी एक छोटा गोल्डन मणी, त्याच्यानंतर 2 फुटबॉल मणी, परत गोल्डन छोटा, 2 फुटबॉल मणी आणि आता परत कडेला एक छोटा मणी गोल्डन, मंगळसूत्राची वाटी, छोटा मणी, मध्ये एक क्रिस्टल टाकलेला आहे सिल्वर कलरचा, त्यानंतर परत एक गोल्डन मणी, मंगळसूत्राची दुसरी वाटी, आणि गोल्डन मणी साईडला परत 2 फुटबॉल मणी. आता इथे बघा, हे गोल्डन मणीच्या बाजूला 2 फुटबॉल मणी, तसे मी इथे त्यानंतर गोल्डन, परत 2 फुटबॉल मणी आणि गोल्डन मणी अशा पद्धतीने. आता हे आपल्याच कंप्लीट झालेले आहे मधलं. तर आता इथे हे 15 मणी टाकायचे आहेत काळे आणि सोनेरी कलरचे. आता इथे 15 मणी ववायचे आहे ते, तर दोन्ही साईडला 15-15 मणी, त्याच्यानंतर सोनेरी कलरचे मणी आणि साईडनी परत आपण 15-15 मणी टाकलेले आहेत. आता इथे एक गोल्डन, 2 फुटबॉल मणी, गोल्डन, 2 फुटबॉल मणी, त्यानंतर गोल्डन मणी आणि याच्यानंतर परत आपल्याला इथे 15-15 मणी टाकून घ्यायची आहे ती. त्यानंतर एक छोटा गोल्डन, एक फुटबॉल मणी आणि परत एक गोल्डन मणी टाकायचा आहे. त्यानंतर 20 सोनेरी कलरचे मणी दोन्ही पदरांमध्ये, परत एक गोल्डन, फुटबॉल मणी आणि गोल्डन. आता लास्टला परत हे आपण 11-11 मणी टाकले होते, ओवून घ्यायचे आहेत. त्यानंतर स्क्रू टाकायचा आहे. आता आपण जी टेपपट्टी लावतो ना ती काढून घ्यायची आहे आणि पूर्ण मणी आपल्याला पुढे करायचे आहेत, म्हणजे अंतर राहणार नाही असं. तर हे लांब आहे त्याच्यामुळे इथे पूर्ण असं दाखवता येत नाही. दोन्ही साईडने मोठी साईज झालेली आहे. आता ह्या सुया आहेत ते आपल्याला काढून घ्यायच्या आहे ते आणि मग गाठ बांधून घ्यायची आहे. तर हे बघा, इथं असं व्यवस्थित पकडून आपल्याला 3 ते 4 गाठी मारायच्या आहेत. नखाने आतमध्ये ढकलून द्यायची. आता 4 पदर असल्यामुळे गाठ मोठी बसणार आहे, तर त्या पद्धतीने आपल्याला गाठी मारायच्या आहे ते आणि धागा कापताना परत स्क्रू चेक करून घ्यायचा.
हे बघा, आता इथे मी 4 मारले आहेत. तर इथे उरलेला धागा थोडासा लांबून कापून हा चिपकवून द्यायचा आहे. आजची डिझाईन आपली खूपच देखणी आणि एकदम सुंदर झालेली आहे. जसा निसर्गामध्ये हिरवे पानं फुलं असतात तशा पद्धतीने खूप म्हणजे खूप बघताना छान वाटते. तर तुम्हीसुद्धा नक्की अशी डिझाईन ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.